गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए, कुठं पुढे लावाय, मागे लावाय माळ.
पंढरपूर शहरातील तुळशीमाळ बनवणाऱ्या काशी कापडी समाजाला जागा उपलब्ध करून देण्याबाबत पंढरपूर नगर परिषद पंढरपूर येथे प्रशासकीय ठराव मंजूर झालाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या विशेष पाठपुराव्यामुळे हा निर्णय झाल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपुरातील वारी काळात काशी कापडी समाज तुळशीमाळ विक्री करत असतो. कार्तिक वारीमुळे आनंद उत्सव साजरा करता आला नाही, त्यामुळे आज काशी कापडी समाजातील समाज बांधव एकत्रित येऊन एकमेकांना साखर वाटप करून फटाके फोडत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या तुळशीची माळ बनवणारा समाज म्हणून सबंध Maharashtra त तो ओळखला जाणारा समाज म्हणजे काशी कापडी समाज. पंढरपुरातील काशी कापडी गल्ली, अनिल नगर या भागासह पंढरीच्या विविध भागात या समाजाचं वास्तव्य आहे. पिढ्यानपिढ्या वारकऱ्यांची सेवा निस्सीम भावनेनं करणाऱ्या या समाजासाठी अद्यापपर्यंत पंढरीत कुठलेही हक्काचे समाज मंदिर नव्हते. याची मागणी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती.
नमस्कार, मी श्रीनिवास राजाराम उपळकर. आज आम्ही तुळशीमाळ बनणारा आमचा काशीकापडी समाज, सगळे समाज बांधव आज ठिकाणी उपस्थित राहिलोय आणि उपस्थित राहून आम्ही आज आनंद उत्सव साजरा केला, एकमेकाला साखर भरवले. का तर आज सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादानं आज आमच्या काशीकापडी समाजाला समाज मंदिरासाठी पंढरपूर नगर परिषदेमार्फत जागा उपलब्ध करून शिंदे साहेबांनी आज आम्हाला दिलेली आहे. आज त्याचा ठराव मागे 4 दिवसाखाली मंजूर झाला आहे. पण आज कार्तिकी वारीच्या लगबगीमुळं समाज आज तुळशी माळा विकण्याच्या ह्याच्यात असतोय, त्याच्यामुळं आज ते आम्हाला जमलं नाही. त्याचा आज आनंद उत्सव आज आम्ही साजरा करतोय. आणि या लढाईमध्ये लढत असताना, समाज मंदिराची जागा मिळत असताना आम्हाला पंढरपूर शहरातील सगळ्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यामध्ये सन्माननीय आमदार समाधानदादा आवताडे, सन्माननीय माजी विधान परिषद आमदार प्रशांत मालक परिचारक, त्याचबरोबर कर्तव्यदक्ष आमदार राजाभाऊ खरेसाहेब, त्याचबरोबर अभिदाबा पाटील, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले व शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री महेश नाना साठे, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजजी चौरे, त्याचबरोबर शिवसेना युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांचं सहकार्य लागलं. त्याचबरोबर काशीकापडी समाजातील सर्व तरुण बांधवांचं, वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद आणि सर्व समाज बांधवांच्या प्रयत्नामुळे हे शक्य झालं. या लढाईमध्ये सगळ्यांचं योगदान आहे. मी नुसतं नावाला ह्या लढाईमध्ये समोर आहे काय तर शिक्षण झाल्यामुळं काय तर मला जमत होतं, त्यामुळे सगळा समाज पाठीमागं राहिला आणि ह्या लढाईला आम्ही आज यश मिळालेलं आहे. त्यामुळं समाजाच्या वतीनं सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आम्ही कोटी कोटी ऋणी आहे आणि ही ऋण आमचं कधीच आम्ही फेडू शकत नाही. अशीच आम्हाला समाजाचा आमच्या प्रत्येक सहकार्य करावं ही विनंती करतो. धन्यवाद.